आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारची संस्था प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने 500 रुपयांच्या नोटांबाबतीत एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील काळ्या पैशाला आळा बसावा यासाठी 8 नोव्हेंबर 2016 रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय घेतला होता. अर्थात नोटबंदीची घोषणा केली होती. दहशतवाद, काळा पैसा जमा करणाऱ्यांच्या विरोधात पाऊल उचलण्यात आल्याचे सरकारचे म्हणणे होते. त्यासोबतच देशातील फेक व बनावट नोटा नष्ट करणे हा त्यामागील मुख्य उद्देश होता. सध्याचे युग हे डिजिटल व सोशल मीडियाचे युग आहे, यात तीळ मात्र शंका नाही. सोशल मीडियाचे फायदे आणि तोटे दोन्ही आहेत. जगात सोशल मीडिया हे माहिती, संवाद आणि मनोरंजनाचे एक महत्त्वाचे साधन बनले आहे. फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप आणि यूट्यूबवर दररोज विविध प्रकारचे हजारो लाखो मेसेज, व्हिडिओ व्हायरल होतच असतात. यापैकी प्रत्येक पोस्ट, मेसेज हा सत्य असतोच असे नाही. बऱ्याचदा खोटे बनावट व्हिडिओ, मेसेज सोशल मीडियावर व्हायरल करून अनेक लोकांची दिशाभूल करून मोठी फसवणूक देखील केली जाते. अशातच सध्या सोशल मीडियावर 500 रुपयांच्या नोटांबाबतीत एक मेसेज फिरत आहे. सोशल मीडियावर फिरणाऱ्या एका मेसेजमध्ये असा दावा केला जात आहे की RBI म्हणजेच reserve bank of इंडियाने सप्टेंबर 2025 पासून ATM मधून 500 रुपयांच्या नोटा देणे बंद करण्याचे आदेश सर्व बँकांना दिले आहेत. हा मेसेज प्रचंड व्हायरल होत आहे, त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. लोकांना याबाबत अनेक प्रश्न पडले आहेत. सोशल मीडियावरील व्हायरल मेसेजमध्ये दावा केल्यानुसार रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून 30 सप्टेंबर 2025 पासून ATM मधून 500 रुपयांच्या नोटा दिल्या जाणार नाहीत. प्राथमिक स्तरावर भारतीय रिझर्व्ह बँक देशातील एकूण चलनातून 75% 500 रुपयांच्या नोटा बाद करण्याचे लक्ष्य असून त्यानंतर 31 मार्च 2026 पर्यंत हा आकडा 90% पर्यंत नेला जाणार आहे. मेसेजमधील दाव्यानुसार ATM मधून फक्त 100 आणि 200 रुपयांच्या नोटाच काढता येणार आहेत. मात्र इकडे लक्ष द्या, महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हायरल होणारा मेसेज पूर्णतः बनावट, खोटा व लोकांची दिशाभूल करणारा आहे. या मेसेजवर अजिबात विश्वास ठेवू नका. केंद्र सरकारची सत्यता तपासणारी संस्था प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने अर्थात PIB fact चेकने सोशल मीडियावर फिरणारा हा मेसेज पूर्णपणे खोटा असल्याचे सांगितले आहे. केंद्र सरकारच्या PIB fact चेकने आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून शनिवारी म्हणजे शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी एक पोस्ट टाकली आहे. यात लिहिले आहे की reserve bank of इंडियाने बँकांना असे कोणतेही निर्देश दिलेले नाहीत आणि महत्वाचे म्हणजे 500 रुपयांच्या नोटा या कायदेशीररित्या चलनात वैध आहेत, म्हणजेच या नोटा बाजारामध्ये मान्य आहेत. दरम्यान reserve bank of इंडियाकडून 500 रुपयांची नोट बंद करण्यासंदर्भात कोणतीही अधिकृत पत्रक किंवा नोटीस काढण्यात आलेली नाही. त्यामुळे 500 रुपयांची नोट अधिकृत आहे. खोट्या व्हायरल मेसेजवर लोकांनी विश्वास ठेवू नये असे देखील सांगण्यात आले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.